नमस्कार, Manisha's Marathi Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी उन्हाळी वाळवणातील मुगाचे पापड घेऊन आलेली आहे. हे पापड बनवण्याची सर्वात सोपी पद्धत व आपले पापड पांढरे शुभ्र होतील आणि खायला पण छान लागतील. हे पापड तळल्यावर खूप नरम होतात आणि खायला पण छान लागतात. तोंडात टाकताच हे पापड विरघळतात. या रेसिपीमध्ये मी मुगाचे पापडाचं पीठ बनवण्यापासून तर पापड लाटण्यापर्यंत आणि भाजून दाखवण्यापासून तर तळण्यापर्यंत सगळीच प्रोसिजर दाखवणार आहे. चला तर आपले पापड बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथे एक किलो मुगाची डाळ घेतलेली आहे आणि अर्धा किलो उडदाची डाळ घेतलेली आहे. या डाळी मी ओल्या कपड्याने छान स्वच्छ पुसून घेतलेले आहे. त्यावरील पावडर वगैरे असली तर सर्व निघून जाते. आणि नंतर त्यामध्ये मी इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाण्याने पापड छान असे फुलून येतात आणि पांढरे शुभ्र होतात, खायला पण एकदम नरम लागतात. मी इथे मुगाची डाळ, उडद डाळ आणि साबुदाणा हाताने मिक्स करून घेत आहे. आता आपण ते चक्कीवरून दळून आणलेले आहे. तुम्ही बघू शकता छान असे बारीक पीठ आलेले आहे. पिठामध्ये थोडा जाडसरपणा असला तर आपण चाळणीने छान पीठ चाळून घेऊया, म्हणजे त्यामधील सर्व जाडसरपणा निघून जाईल. तुम्ही बघू शकता पीठ असे बारीक आलेले आहे, पण तरीही आपण एकदा पीठ सर्व चाळणीने चाळून घेऊया. मी सर्व पीठ चाळणीने चाळून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यामध्ये मी आता सर्व मसाले टाकते. सर्व मसाले हे मी घरचेच टाकलेले आहे. घरच्याच मसाल्याने पापडाला छान अशी चव येते आणि आपले पापड खायला टेस्टी लागतात. घरच्याच मसाल्यांनी चांगला सुगंध येतो पापडाला. सर्व पीठ चाळून झाल्यावर आता मी तुम्हाला मसाला बनवून दाखवत आहे. सर्वात आधी मी इथे मिरे घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता पंचवीस ग्राम हे मिरे आहेत. एवढ्या पिठाला हे मिरे पुरेसे आहे. पंचवीस ग्राम मिरे घेतलेले आहे. आता मी एका वाटीमध्ये आता मी तुम्हाला वाटीने सर्व माप करून दाखवते. सर्व साहित्याचं माप मी या वाटीनेच तुम्हाला करून दाखवणार आहे. तर हे परफेक्ट माप आहे पापड बनवण्याच्या मसाल्याचं. तर तुम्ही बघू शकता इथे मी या वाटीने अर्धी वाटी मिरे घेतलेले आहे. हे मिरे माझे अर्धी वाटी झालेले आहे. तर आता हे मिरे मी एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. सर्वात आधी जे बारीक करायचं साहित्य आहे ते मी मिक्सरच्या भांड्यात सगळं साहित्य काढून घेणार आहे. तर एक एक करून सर्व साहित्य दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता मी अर्धी वाटी इथे मिरे घेतलेले आहे. अर्धी वाटी मिरे घेतल्यानंतर मी अर्धीच वाटी त्याच मापाने जिरे घेतलेले आहे. अर्धी वाटी जिरे आणि मिरे हे घेऊन आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. एकदम जास्त बारीक असं पावडर नाही करायची, थोडं जाडसर असं ठेवायचं, कारण पापडावर आपल्याला मसाला दिसला पाहिजे. पापडात एकदम जर आपण बारीक पावडर केली तर आपले पापडामध्ये सर्व पावडर पावडरच दिसेल, काळ्या कलरचे पापड बनून जातील. त्याच्यामुळे आपण सर्व मसाला हा जाडसर काढून घेतला आहे. तर आता मी इथे पावडर काढून ठेवत आहे, थोडी पापडाला लावायसाठी एक्स्ट्रा पावडर काढून ठेवलेली आहे. आता मी बाकी पिठामध्ये सर्व मसाले टाकून देत आहे. बारीक केलेले मिरे आणि जिरे ही मी पिठामध्ये टाकलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता त्यानंतर त्याच वाटीने एक वाटी मी इथे फुलखार घेतलेला आहे. फुलखार आणि पापडखार हा एकच असतो, त्यामुळे कन्फ्यूज व्हायचं काही कारण नाही आहे. तर इथे मी फुलखार घेतलेला आहे, त्याला पापडखारही म्हणतात. आणि त्यानंतर मी एक चमचा इथे हिंग घेतलेला आहे, हिंग बारीक केलेला होता, मी हिंग घेतलेला आहे. आता बाकीचं सर्व पीठ मी एका डब्यात काढून घेतलेले आहे आणि मला आज जेवढे पापड करायचे आहे मी तेवढं पीठ भिजवणार आहे. तर मी इथे मला चवीनुसार जेवढं पाहिजे तेवढं असं मीठ घेत टाकलेलं आहे आणि थोडं कोमट पाणी घेऊन आपला छान कडक असा गोळा बनवून घेत आहे. उंडा थोडं थोडं पाणी टाकून भिजवावा, नाहीतर आपला उंडा असा घट्टसर होईल. जास्त एकदम घट्टसर नको किंवा पातळसरही नको, आपला उंडा असा छान कडक झाला पाहिजे. थोडा कडक असला की आपले पापड छान येतात आणि थोडा वेळ आपण त्याला मुरायला पण ठेवतो, तर थोडा वेळ रेस्ट करायला ठेवल्याने आपला उंडा छान नरम बनतो. तुम्ही बघू शकता आपला उंडा छान भिजला गेलेला आहे, मळून घेतलेला आहे. आता त्यावर मी तेल लावून मी हा एक ते दीड तास एका भांड्यामध्ये झाकून बाजूला काढून ठेवते. तुम्ही बघू शकता एक दीड तासाने मी हा उंडा घेतलेला आहे. छान असा हा मुरलेला आहे, तुम्ही बघू शकता छान कडक झालेला आहे, पूर्ण पाणी त्यांनी ओढून घेतलेले आहे. आता मी हा उंडा भिजवलेला गोळा मी छान तुम्हाला मळून दाखवते. तुम्ही बघू शकता कोणतेही पापड करण्याच्या आधी आपल्याला गोळा छान चुरून घ्यायचा असतो, नरम करून घ्यायचा असतो. त्याला मी त्यातला एक छोटा गोळा काढून छान मळून घेतलेला आहे. आता मी त्याचे छोटे छोटे गोळे करून घेत आहे. मी छोटे तुम्ही बघू शकता आपला उंडा छान मळला गेला तर आपले गोळे असे छान नरम होतात आणि छोट गोळे करायला खूप हलके जातात. तुम्ही बघू शकता मी सर्व गोळे इथे करून घेत आहे. माझे सर्व गोळे करून झालेले आहे. मी आता एका भांड्यात तेल घेतलेले आहे. जे गोळे मी केलेले आहे ते गोळे मी एका तेलाच्या भांड्यात ठेवलेले आहे, त्यामुळे ते कडक होणार नाही. आणि एक एक गोळा घेऊन मी सर्व पापड लाटून घेत आहे. तुम्ही बघू शकता हा पापड कसा लाटत आहे. थोडं तेल लावून आधी मी हा लाटून घेतलेला आहे. नंतर मला लागलं तर थोडं मी पीठ लावलेलं आहे, त्याला त्याला घोळण लावलेलं आहे. तुम्ही बघू शकता हा पापड छान असा लाटून झालेला आहे. एकदम पातळ असा पापड लाटला गेलेला आहे. आपलं पीठ छान मळलेलं आहे आणि आपलं माप हे परफेक्ट झालेलं आहे, त्यामुळे आपला पापड छान झालेला आहे. मी इथे सर्व पापड बनवून घेत आहे.
तुम्ही बघू शकता दुसराही पापड मी इथे लाटून दाखवत आहे. अशा पद्धतीने सर्व पापड लाटून घेऊया. तुम्हाला पापड लाटण्यासाठी धारीचे लाटणे घ्यावे लागते, त्यांनी पटपट पापड लाटल्या जातात. तुम्ही बघू शकता दुसराही पापड माझा छान असा लाटला गेलेला आहे. इथे मी सर्व पापड असे लाटून झालेले आहे आणि एकाच साईडने, ज्या साईडने आपण इथे पापड टाकलेले आहे त्याच पद्धतीने पापड आपले सुकू द्यायचे आहे. पापड अशाच पद्धतीने सुकू द्यायला पाहिजे. आपण जर दुसऱ्या बाजूने पापड सुकवायचा विचार केला, पापड पलटवले तर आपले पापड वाकडे होतील. असेच पापड छान सुकतात आणि आपले पापड सुकल्यानंतर आपण सर्व पापड गोळा करून घेऊया, एकावर एक ठेवून देऊया. त्यामुळे आपले पापड वाकणार नाही आणि सरळच राहतील. सर्व पापड मी जमा करत आहे. तुम्ही बघू शकता आपले सर्व पापड पिवळे झालेले आहे. छान आपलं हे परफेक्ट माप झालेलं आहे पापडाचं. अशा पद्धतीने जर पापड केले तर आपले पापड सर्वच छान बनतील आणि आपल्या पापडामध्ये मसाला पण छान दिसत आहे. मी इथे सर्व पापड गोळा करून घेतलेले आहे. एकावर एक हे पापड ठेवायचे आहे. एकावर एक ठेवल्यामुळे आपले सर्व पापड सरळ राहतील, वाकडे होणार नाही. सर्व पापड एकावर एक ठेवले, त्यावर आता आपण एक भारी वजनदार डबा किंवा काहीही ठेवू शकता तुम्ही, ताट, भांडं कोणतंही ठेवू शकता. त्यामुळे आपले पापडावर छान वजन राहील आणि आपले पापड छान सरळ राहतील. मी इथे पापडावर डबा ठेवलेला आहे. काही वेळात हे पापड परत कापडावर पसरून आहे पापड डब्यात भरून ठेवू शकतो. तुम्ही बघू शकता सर्व पापड छान असे सुकून झालेले आहे. तुम्ही बघू शकता मसालेदार असं छान दिसायला पण छान असे आपण जाडसर मसाला दळल्यामुळे आपल्या पापडावर छान असा मसाला दिसत आहे. आणि मी तुम्हाला एक पापड भाजून दाखवते कसं छान आपला पापड पांढरा शुभ्र बनतो आहे आणि छान छान भाजल्या जात आहे, लाल होणार नाही हे पापड. या पद्धतीने जर पापड बनवले की तुमचे पापड बिलकुल लाल होणार नाही. आता मी एक पापड तुम्हाला तळून पण दाखवते. बघू शकता तुमचे पापड तेलात टाकले तर लाल होणार नाही, पांढरे शुभ्र तेलातही, आणि आपण गॅसवर जरी भाजले तरी लाल होणार नाही आणि तेलातून तळून काढले तरी आपण आपले पापड बिलकुल लाल होणार नाही, पांढरे शुभ्र असे आपले पापड दिसणार आहे. आणि दुसरा पापड पण मी तुम्हाला तळून दाखवते. छान असा फुलतो तेलात टाकला की. तुम्ही बघू शकता आपले छान नरम नरम असे पापड झालेले आहे. खायला तोंडात टाकले की विरघळणारे हे पापड आहे, खायला पण टेस्टी लागतात. या पद्धतीने तुम्ही सगळं पापड बनवून घेऊ शकता. घरच्या घरीच हे पापड बनवल्या जातात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.